नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ राहणार आपला तो राहणार आहे मित्रांनो तुरीच्या दुसऱ्या फवारणीबद्दल, ठीक आहे. दुसरी म्हणजे आता किंवा शेतकऱ्यांची तिसरीसुद्धा फवारणी असू शकते, पण जी स्टेज मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला ओळखायला येणार की नेमकी ही फवारणी आपल्याला कधी घ्यायची आहे. तर मित्रांनो आता बघा, तुम्हाला मी सध्या तूर दाखवतो आपली कोणत्या स्टेजवर आहे आणि कोणत्या स्टेजवर ही आपण फवारणी करायला पाहिजे. आणि मित्रांनो फक्त तुम्ही ही फवारणी करून बघा, तुम्हाला रिझल्ट जे आहे इतके एक्स्ट्रीम रिझल्ट तुम्हाला येणार, तुम्हाला मी लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, ही जी सध्या आपली तूर आहे, तर या तुरीची तुम्हाला मी सध्याची जी एक्झॅक्ट सध्याची स्टेज आहे तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा 10% तुम्हाला फक्त शेंगांची अवस्था तुम्हाला इथे दिसणार. बघा कुठे कुठेच तुम्हाला जे ही शेंगा बनलेल्या दिसणार आहे का, छोट्या छोट्या ज्या इथे शेंगा बनलेल्या आहेत, ठीक आहे. तर अशा स्टेजला किंवा 10 ते 30% 40% सुद्धा ज्या शेंगा बनलेल्या असेल त्या स्टेजला सुद्धा, किंवा इथे फुलं तुमच्या नेमकेच येणारच आहे, ठीक आहे, अशी सुद्धा जरी स्टेज असली तरीही तुम्ही मित्रांनो ही फवारणी करू शकता, ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही इथे कन्फ्यूज होणार नाही की ही फवारणी नक्की आपण करायला हवी की नाही. तर मित्रांनो बघा, सध्या जे आहे फुलावर चांगली आपली जी आहे काय म्हणते तूर आहे, फक्त ही व्हेरायटी जी आहे थोडी लेट व्हेरायटी आहे, त्यामुळे जे आहे अजून याला टाईम आहे चांगला फ्लावरिंग होण्यासाठी. तर मित्रांनो आपण इथे औषध आपण कोणते कोणते घेतले होते, कारण आपण कालच जे ही फवारणी केली आणि कालच जी आपण मित्रांनो ही फवारणी केलेली आहे आणि आज सकाळी आपण इथे शेतात आल्यामुळे जे आहे तुम्हाला मी आता हे व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवतो, ठीक आहे. इथे बघा ही वेगळी तूर आहे, ही थोडी हलकी जमीन असल्यामुळे आणि बेडवर आपण केली नाही लागवड, त्यामुळे काय चिबाडीची जागा असल्यामुळे इथे थोडी तूर आपली चांगली आली नाही आणि एकदम हलकं रान आहे, म्हणजे बिलकुल या जमिनीत कस नसल्यासारखंच आहे हा विषय सध्या आहे, एकदम मुरमाटी जागा, ठीक आहे. मित्रांनो आता आपण तुम्हाला इथे फवारणी कोणते कोणते औषध तुम्ही इथे घेऊ शकता, ठीक आहे, आणि आपण काय काय घेतलं तुम्हाला मी इथे दाखवतो. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिलं काम अळीसाठी, अळी तुम्हाला या सध्याच्या झाडावर तुम्हाला अशी एकदम दिसणार नाही डोळ्याने, ठीक आहे, पण अळी जी आहे थोडी भुरकट रंगाची आहे, आता तुम्हाला मी इथे दाखवू शकत नाही, पण थोडी भुरकट आहे, छोटीशी अळी आहे, कुठे बारीकसुद्धा आणि कुठे तुम्हाला अशी मोठी हिरवीसुद्धा जी आहे तुम्हाला अळी तुम्हाला दिसणार. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला जे आहे नक्कीच इथे फवारणी घेतल्यावर तुमच्या तुरीवर चांगला रिझल्ट हा 100% येणार आणि कन्फ्यूज व्हायचं काम नाही आहे. जर एक जरी अळी दिसली मित्रांनो, कारण ढगाळ सध्या वातावरण जे आहे त्यामुळे जे अळी आहे नक्कीच जे ही पडलेली आहे, किंवा कोणाची जी फवारणी आहे थोडी लेट होऊ शकते, कारण माझ्यासुद्धा या फवारणीला 25 दिवसांनी जी आपण ही फवारणी केली. तर मित्रांनो इथे तुम्हाला अळीसाठी औषध तुम्ही इथे घेऊ शकता मित्रांनो, इमॅमॅक्टिन बेन्झोएट कोणत्याही कंपनीचं, ठीक आहे. इथं आपण MBF कंपनीचं घेतलं आहे, तुम्ही इथे केमसुद्धा घेऊ शकता, त्यामध्ये सुद्धा जे इमॅमॅक्टिन येते 1.7%मध्ये. त्यानंतर तुम्ही दुसरं बॅराझाईटसुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे असे तुम्ही जे आहे कीटकनाशक तुम्ही इथे वापरू शकता, ठीक आहे. तर हे जे आपण इथे इमॅमॅक्टिन आपण वापरलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ज्या थ्रीसुद्धा काही प्रमाणात तुम्हाला मिळणार, त्यानंतर व्हाईट फ्लायसुद्धा मिळणार, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला जे आहे आता हे शेतकऱ्यांना माहिती नाही की नक्की यार फुलकिडे असतात काय किंवा म्हणजे काय म्हणतात त्याला अजून व्हाईट फ्लाय असतात का. मित्रांनो नक्की जे आपल्या तुरीवर हे कीटक जे आहे हे राहतातच. तर त्यासाठी आपल्याला जे आहे मित्रांनो इथे आपल्याला थायमिथॉक्झॉन हा घटक घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता थायमिथॉक्झॉन 25% WG फॉर्ममध्ये आपण हे जे आहे घेतलेलं आहे आणि याचं प्रमाण तुम्हाला जे आहे जवळपास 6-7 ग्रॅम, 8 ग्रॅम, 10 ग्रॅम तुम्ही या प्रमाणात जे तुम्ही इथे घेऊ शकता, ठीक आहे. ज्या प्रमाणात रोग असेल त्या प्रमाणात. पण तुरीवर जेव्हा तुम्ही फवारणी घ्याल तर त्यामध्ये तुम्हाला ज्या थायमिथॉक्झॉन जो हा घटक आहे 7 ते 7 ग्रॅमसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला रिझल्ट जे आहे 100% येणार आहे. त्यानंतर याचं इमॅमॅक्टिनचं प्रमाण सगळ्यांना माहीतच आहे 10 ग्रॅम. त्यानंतर बघा जो आपला बुरशीचा विषय आहे तर त्यासाठी तुम्ही जे आहे थोड्या प्रमाणात जे आहे रोको तुम्ही इथे घेऊ शकता, ज्यामध्ये थायफिनॉइड मिथाईल जे आहे ह्या घटक यामध्ये येतो. नक्कीच जे इथे आपण हा घेतला आहे बघा थायफिनॉइड मिथाईल, तर रोकोमध्ये हा मिळून जाते. आपण इथं वेगळ्या कंपनीचा आणलेला आहे. तर यांनी जे आहे बुरशीचं प्रमाण जे आहे नक्कीच काम करणार यावर आणि सेम जे आहे फ्लॉवरिंगसाठी सुद्धा जे आहे काम करणार आहे रोको. तर जबरदस्त जे याचे रिझल्ट येणार आहेत. तर नक्कीच तुम्ही तिथे रोको तुम्ही बुरशीनाशक घ्या ज्यामध्ये थायफिनॉइड मिथाईल हे येणार. किंवा तुम्ही ज्या मित्रांनो रोको शिवाय जे आहे तुम्ही बुरशीनाशक इथे घेऊ नका, कारण सध्या तुरी जे आपल्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असल्यामुळे जे तुमचं फ्लॉवर ड्रॉपिंग मित्रांनो होणार नाही, जेणेकरून त्यासाठी तुम्ही जे आहे शक्यतोवर ब्ल्यू कॉपर वापरू नका, शक्यतोवर दुसरे बुरशीनाशक तुम्ही वापरू नका, लिक्विड तुम्ही वापरू नका. तुम्ही जे आहे रोको बुरशीनाशक नक्कीच इथे वापरू शकता, जेणेकरून फ्लॉवरिंगला सुद्धा जे आहे थोडं बूस्ट, फ्लॉवरिंगला सुद्धा जे आहे थोड्या प्रमाणात बूस्ट मिळणार आहे. तर नक्कीच इथे जे आहे तुम्ही रोकोसोबत थोडं प्रमाणात जे आहे बोरॉनसुद्धा वापरू शकता. हे जे आहे थोडं कंपल्सरी आपण आहे घेतलं, तुम्हाला घ्यायचं नाही आहे, तुम्ही ॲड ऑन तुम्ही करू शकता बोरॉन, ठीक आहे. याचेसुद्धा जे आहे रोकोसोबत चांगले याचे रिझल्ट येऊन जाणार. त्यासोबतच आपण जे आहे जे आपल्याला याचे रिझल्ट चांगले वाटले, नायट्रोबेन्झिन हा घटक 20% आपण मध्ये घेतला आहे, जे पहिले बूम फ्लावर या नावाने येतो. तर नक्कीच तुम्ही जे आहे 40 ml याचंसुद्धा तुम्ही इथे प्रमाण घेऊ शकता, ठीक आहे. याचं प्रमाण घ्यायचं आहे रोको थायपोरान मिथाईलचं तुम्हाला 30 ग्रॅम, बोरॉनचं तुम्ही इथे 15 ते 20 ग्रॅम तुम्ही इथे घेऊ शकता. कॉम्बिनेशनमध्ये याचे रिझल्ट जे आहे चांगले येणार आहे. विद्राव्य खत तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे, चांगल्या कंपनीचं, ज्यामध्ये 5234 हा घटक घेऊ शकते, ज्यामध्ये म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण जास्त राहणार. या प्रमाणाचं तुम्हाला जे इथे विद्राव्यक तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आपण जे इथं बिलकुल इथे घेतलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता तुम्हाला कसल्या प्रकारचं बाकी तुम्हाला इथं औषध दिसणार नाही. आणि शेवटी जे आपण 100 ग्रॅम युरिया आपण अमृत पॅटर्न पद्धतीने इथे घेतलेला आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही इथे फवारणी केली तर नक्कीच तुमची तूर जी आहे ही चांगले रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला गॅस पॉयझन घ्यायचं असेल मित्रांनो, तुमची विषय आहे गॅस पॉयझन जे नक्की थोडं फुलगळ होऊ शकते मे बी. ठीक आहे, आपण असं म्हणू शकतो, नक्की आपण पाहिलं नाही, पण गॅस पॉयझन असल्यामुळे नक्कीच जे मला असं वाटतं की तुम्ही इथे फ्लॉवरिंग स्टेजला तुम्ही घेऊच नका आणि थोडं आपल्या स्वतःलासुद्धा हानिकारक आहे आणि मित्र किड्यांनासुद्धा जे हानिकारकच आहे. ठीक आहे, तर नक्कीच मित्रांनो अशी फवारणी तुम्ही घेऊ शकता आणि चांगले रिझल्ट तुम्ही या तुरीला आपल्या पिकावर घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली मित्रांनो नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.